नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी, जय श्री महाकाल. तर आजचा व्हिडिओ कोणी स्किप करायचा नाही, कारण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण आजच्या व्हिडिओमधून खूप जुनी माहिती पण तुम्हाला भेटणार आहे आणि आनंदाचा पण व्हिडिओ आहे. खास हिंदू समाजासाठी, हिंदू धर्मासाठी खूपच उत्साहाचा, आनंदाचा, दिवाळीपेक्षाही जास्त आनंदाचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर काय आहे, तर आपण चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. तर सर्वप्रथम जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल किंवा रिपोर्टर महाराजांच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आम्हाला सपोर्ट करा, बस एवढं सांगेल आणि वेळ न घालवता आपण व्हिडिओ चालू करूया. मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहीतच आहे की अयोध्याला श्रीराम मंदिराचं बांधकाम चालूच आहे मित्रांनो. तर आता सध्या बांधकाम पूर्ण होत आहे, आता काही दिवसांनी त्याचं उद्घाटन.
तर मर्यादा
पुरुषोत्तम श्रीराम म्हणजे कोण, तर हिंदू धर्मानुसार, हिंदू याच्या काव्यानुसार किंवा हिंदू संस्कृतीनुसार श्रीरामांना हिंदू धर्माचा राजा किंवा भगवान विष्णूचा हा अवतार आहे मित्रांनो. श्रीराम म्हणजे हे काव्यामध्ये मित्रांनो 15व्या शतकामध्ये ते राम जन्मभूमीवर मुघलांनी बाबरी मस्जिद नावाची एक मस्जिद बांधली.
तर लिहिलेला
तेथील हिंदू मंदिर तोडून पाडून तिथे एक बाबरी मस्जिद नावाची एक मस्जिद बांधली गेली मित्रांनो. तर हा वाद पुढे पुढे हिंसक होत गेला मित्रांनो आणि हिंदू परिषदेने हा वाद जेव्हा हाताळण्यास घेतला तेव्हा त्यांना कळले की तिथे पहिले एक मंदिर होतं आणि ते मंदिर पाडून त्यांनी बाबरी मस्जिद नावाची एक मस्जिद बांधलेली आहे तिथे. मग हा वाद हिंसक होत गेला मित्रांनो आणि 50च्या दशकामध्ये मित्रांनो हा वाद अजून जास्त हिंसक होत गेला मित्रांनो.
1800
आणि विश्व हिंदू परिषदेने उच्च न्यायालयामध्ये ह्याची केसही दाखल केली मित्रांनो. ही केस वर्षानुवर्ष चालत आली, वाद चालत झाला, अजून वाद वाढत गेले मित्रांनो, हिंसक झाले, वाद जास्त वाढत गेले. आणि नंतर 50मध्ये जी मुघलांनी बांधलेली बाबरी मस्जिद ती 1992मध्ये काही हिंदू लोकांनी पाडली.
1850.
तर ती पाडल्यामुळे वाद हिंसेला गेला, हिंसा वाढली. तर कोर्टाने ती जमीन सरकारकडे दिली आणि सरकारकडे स्थापना करायला सांगितली. मग हा वाद कोर्टामध्ये गेला, सर्वोच्च न्यायालयामध्ये गेला. खूप दिवस हा वाद चालत होता, चालत होता आणि शेवटी तो दिवस आला आला आला, कोर्टाचा निर्णय झाला मित्रांनो. आणि कोर्टाचा निर्णय असा होता, जेव्हा ही जी केस होती मित्रांनो ती जेव्हा कोर्टामध्ये गेले तेव्हा कोर्टाने सरकारने भरपूर काही जाच पडताळणी केली मित्रांनो. तेथील मस्जिदीच्या दगडे पडताळणी केली, त्याच्यावर श्रीरामांचं नाव, कारण ती राम जन्मभूमी होती, तिथे काही ना काहीतरी सापडलं मित्रांनो. भरपूर वेळ गेला मित्रांनो, भरपूर वर्ष गेला.
तर मित्रांनो
सो फायनली सर्व बघून म्हणजे मुघलांनी तिथे राम जन्मभूमीवर हिंदू मंदिर पाडून मुघलांनी तिथे बाबरी मस्जिद उभा केली. तर तिथे तेव्हा हिंदू दुर्बल होते म्हणून ते काही बोलू शकले नाही किंवा काही करू शकले नाही. पण तेथील स्थळावर हिंदू देवदैवतांचे म्हणजे जे काही मूर्त्या वगैरे भरपूर काही सापडलं, हे सरकारने बघितलं. सरकार ही केस खूप मोठी होती मित्रांनो, भरपूर दिवसाचा किंवा वर्षाचा कालावधी लागला मित्रांनो, पण शेवटी निकाल हा लागला मित्रांनो, हिंदू समाजाच्या बाजूने निकाल लागला मित्रांनो. आणि 5 फेब्रुवारी 2020मध्ये मित्रांनो संसदेने घोषणा केली की तिथे राम मंदिराचा पाया खांदून तिथे राम मंदिर, सर्वात मोठं राम मंदिर बांधण्यात येणार मित्रांनो. आणि ते मंदिराचं काम आता झालेलं आहे मित्रांनो. आता त्याचं उद्घाटन कधी आहे हे पण मी सांगणार आहे मित्रांनो. तर हा होता इतिहास मित्रांनो. मी पूर्ण इतिहास तुम्हाला सांगितलेला आहे मित्रांनो. आता उद्घाटन वगैरे आपण बघूया. चला तर मित्रांनो, आता मंदिराबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया मित्रांनो, की मंदिराची किती उंची आहे, किती लांबी आहे, किती चौडाई आहे, किती रुंद आहे, हे सगळं आपण जाणून घेऊया मित्रांनो. तर मित्रांनो, मंदिराचे एकूण बिल्डअप क्षेत्र 57,400 चौरस फूट आहे. मंदिराची लांबी ही 360 फूट आणि मंदिराची रुंदी 235 फूट आहे. मंदिराची एकूण उंची 161 फूट आहे मित्रांनो. आणि मंदिराच्या मजल्यांची संख्या ही 3 आहे मित्रांनो. प्रत्येक मजल्याची उंची ही 20 फूट आहे मित्रांनो. मंदिरावरील स्थळ मजल्यावरची स्तंभांची संख्या 160 आणि मंदिरावरील पहिल्या मजल्यावरील स्तंभांची संख्या 132, मंदिरावरील दुसऱ्या मजल्यावरील स्तंभांची संख्या 72 आणि मंदिराला एकूण 12 गेट असणार आहेत मित्रांनो. तर ही झाली आपली मंदिराची संपूर्ण माहिती की मंदिर किती जागेमध्ये आहे, कसं आहे, किती फूट आहे, किती गेट्स आहेत, किती स्तंभ आहेत, हे सर्व सर्व मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मंदिराचा इतिहास सांगितला आहे, मंदिराची आता माहिती सांगितली. आता आपण जाणून घेऊया थोडे काहीतरी खास आणि इंटरेस्टिंग मित्रांनो. 108 रथांनी 21 दिवसामध्ये हे तूप श्रीरामाच्या नगरीमध्ये, जन्मभूमीमध्ये अयोध्येला जाणार आहे मित्रांनो, पहिल्या आरतीसाठी भगवान श्रीरामाच्या. तर मित्रांनो, तर ही बातमी तुम्हाला कशी वाटली ही पण सांगा. आणि हा मित्रांनो, तर मी तुम्हाला सर्व माहिती दिली की मंदिराचा इतिहास काय होता, कशी लढाई झाली, कशी ती केस झाली किंवा कसं आता केसचा निकाल आपल्या बाजूने लागला, सर्वोच्च न्यायालयाने आपल्या बाजूने निकाल दिला. आणि हिंदू समाजासाठी ही खरंच सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे मित्रांनो की राम मंदिराचा निकाल आपल्या साईडने लागला आणि त्या जागी राम मंदिर उभारण्यात आलं, मंदिराची स्थापना करण्यात आली मित्रांनो. आणि आता 2024मध्ये 22 जानेवारीला मंदिराचं मित्रांनो उद्घाटनही आहे. आणि मंदिरासाठी मागवलेल्या गोष्टी किंवा मंदिरासाठी दगड जे मागवलेले आहे त्या प्रत्येक दगडावर जय श्रीरामाचं नाव देखील आहे मित्रांनो. तर सर्वांनी नक्की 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 अयोध्येमध्ये जाऊन एकदा श्रीराम मंदिराचं दर्शन नक्की घ्या असं मी सांगेल. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, ज्या दिवशी मंदिराचं उद्घाटन असेल त्या दिवशी सरकारने एक कार्यक्रम राबवलेला आहे मित्रांनो, श्रीराम अयोध्या वापसी म्हणून प्रत्येकाने त्या दिवशी संध्याकाळी आपल्या दरवाजात दिवे लावायचे आणि श्रीराम अयोध्या वापस यावे म्हणून त्यांच्यासाठी प्रार्थना करायची आहे मित्रांनो. तुम्ही नक्की करा मित्रांनो, मी तर करणारच आहे, कारण राजा त्याच्या राज्य सिंहासनावर त्या दिवशी बसणार आहे मित्रांनो. आणि खरंच खूप आनंद वाटत आहे मला जर पर्सनली विचाराल तर, कारण एवढ्या लढाईनंतर जी लढाई आपण जिंकलो आणि सत्याचाच विजय होतो हे तर खरंच आहे मित्रांनो. आणि सर्वप्रथम तर आता जेव्हा 14 वर्षाचा वनवास घेऊन श्रीराम वापस आलते तेव्हा आपण दिवाळी साजरी केलती. तर आता तर इतक्या दिवसांनी येतात, तर दिवाळी काय आता जश्न झाला पाहिजे एकदम धमाकेदार. आणि तो दिवस नक्की बघण्यासारखा असेल मित्रांनो. हजारो करोड दिवे एकदम जगमटा, जगामध्ये कुणीच इतके दिवे लावले नसतील तेवढे दिवे भारतामध्ये लागणार आहेत मित्रांनो. आणि माझा सर्वात सर्वात आवडतं जर काय आता ह्या 5-6 वर्षात झाला असेल तर मित्रांनो हे झालेलं आहे की राम मंदिर बनून तयार झालेलं आहे मित्रांनो. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे मित्रांनो, मंदिराची असो किंवा इतिहासाची असो. बस आपल्याला मागचं काही काढत बसायचं नाही, आपल्या बाजूने निकाल लागलेला आहे आणि राम मंदिर बनूनही झालेलं आहे. आणि खूप लोक जे आहेत, जे यूट्यूबर वगैरे आहेत, ते ट्रॅव्हल करून मंदिराकडे जायला निघालेले आहेत मंदिर बघायला. संपूर्ण मी व्हिडिओमध्ये इथे तुम्हाला दाखवलेलं आहे की कुठवर काम आलेलं आहे, कुठवर नाही. आता लवकरच मित्रांनो आपलं उद्घाटन होणार आहे. हा शेवटचा महिना चालू आहे, पुढच्या महिन्यामध्ये उद्घाटन आहे मित्रांनो. नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आणि नवीन वर्ष आपल्या राजाला घेऊन येत आहे म्हणल्यावर आपल्यासाठी काहीतरी स्पेशल आहे. आणि त्या दिवशी दिवाळीच्या वरची 10 पटीची दिवाळी आपल्यासाठी असणार आहे. हिंदू समाजाचा खरंच खूप मोठा दिवस असणार आहे मित्रांनो. आणि सगळ्यांनी कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. आणि हो, आता तुम्हाला अजून एक आनंदाची बातमी, जर मित्रांनो कोणी राम मंदिर अयोध्येला येऊ शकत नसेल किंवा त्यांना बघायची इच्छा आहे तर मित्रांनो ह्या व्हिडिओला कमीत कमी 1 मिलियन तरी क्रॉस झाले पाहिजे मित्रांनो. लाईक सॉरी फॉलो म्हणजे व्ह्यूज हे 1 मिलियन जर गेले मित्रांनो तर मी स्वतः अयोध्येला जाणार. इथून अयोध्या 2000 किलोमीटर असेल मित्रांनो, भरपूर लांब असेल. दिल्लीच्या त्या साईडला आहे, तुम्हाला माहीतच असेल, भरपूर लांब आहे मित्रांनो. तर जर 1 मिलियन ह्या व्हिडिओला व्ह्यूज आल्या मित्रांनो तर मी नक्की अयोध्याला स्वतः जाऊन सर्व व्हिडिओ काढून मी तुम्हाला सर्व दाखवेल मित्रांनो. फक्त 1 मिलियन लाईक तेवढा करा. आणि हो, जय श्रीराम लिहायला विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली का हे पण नक्की सांगा. आणि इतक्या दिवसांची मेहनत आपली रंग आणलेला आहे, त्या मेहनतीला म्हणजे एवढ्या लढाया झाल्या तरी आपण जिंकलेला आहोत आणि आनंद आहे कुठून तरी की बाबा हां. आणि लोक म्हणतात, भरपूर लोकांचं म्हणणं आहे की भारत मागे आहे तर त्याच्या धर्मांमुळे, तर धर्मांमुळे भारत मागे नाही, लोकांच्या मेंटॅलिटीमुळे मागे आहे. धर्म, संस्कार, संस्कृती हे जपणे आपला तो धर्म आहे की धर्म, संस्कार, संस्कृती आपली जपली पाहिजे. कारण शेवटला काही नाही मित्रांनो, आपलं नाव आणि आपला धर्म, आपण कोणत्या कुळामधून येतो हे सोबत जातं असं तरी मला वाटतं. आणि कुठेतरी मनामधून रोज जय श्रीराम म्हणत जावा किंवा जय श्री महाकाल म्हणत जावा किंवा रामकृष्ण हरी म्हणत जावा. कारण आम्ही तर म्हणतोच, तुम्ही पण म्हणत जावा. आणि चला एक सोबत माझ्यासोबत बोला, जय श्रीराम, जय श्रीराम आणि जय श्रीराम.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओ लाईक आणि कमेंटमध्ये जय श्रीराम वेला विसरायचं नाही, कारण गोष्ट लई मोठी आहे. ओके, तर चला मित्रांनो, आणि लक्षात ठेवा, 1 मिलियन क्रॉस जर गेले व्ह्यूज तर मी स्वतः अयोध्याला जाऊन राम मंदिराचा पूर्ण व्हिडिओ बनवेन. ओके, रामकृष्ण हरी, जय श्री महाकाल, जय श्रीराम.